कोल्हापूर जिल्ह्यातील तेरा नगरपालिका आणि नगरपंचायतीसाठी आज मतदान होते गेल्या पंधरा दिवसांपासून प्रचाराच्या तोफा आहेत त्या धडाडत होत्या आणि आज या प्रत्यक्ष मतदानाला आहे ती सुरुवात होते प्रत्यक्षात सकाळी साडेसात वाजल्यापासून या मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि आपण पाहायला बघायला गेलं तर कोल्हापूर जिल्ह्यातील कागल जयसिंगपूर आणि चंदगड या नगरपालिका नगरपंचायतीमधील लढत जी आहे ती हाय व्होल्टेज झालेली आहे कारण महायुती मधील संघर्षही या ठिकाणी आपल्याला दिसलेला होता आणि या संपूर्ण घडामोडी जर पाहायला गेल्या तर एक मोठी चुरस या निमित्ताना आपल्याला पाहायला मिळाली आणि आपण जर मतदान केंद्रावरील परिस्थिती पाहायला बघितली तर कागलमध्ये आपण सध्या आहोत आणि या कागलमध्ये शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत होती म्हणजे माजी खासदार संजय यांचा गट असू दे आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन आणि राजे गट यांची अशी ही ते लढत होताना तो मतदान केंद्राच्या बाहेर के काही के उमेदवार देखील आपल्याला पाहायला नव्हतं मॅडम काय सांगाल आपण नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहात काय अपेक्षा आहेत आणि आपण काय विजन घेऊन या निवडणुकीला सांगितलेलं नमस्कार चिन्हावरती नगराध्यक्ष पदासाठी उभी आहे लोकशाहीच्या पवित्र पर्वात उद्या निवडून देईल आम्हाला आणि कागलच्या नगरीवरती विकासात वरती भगवा झिंदा फडके मला एक सांगा कारण पंधरा दिवसात गेलेले जनताने जनतेनेच माझा म्हणजे आमच्या ज्या उमेदवार आहेत किंवा माझा विजय केलेला आहे आणि कागलच्या विकासावर सत्याचा विजय हा नक्कीच मॅडम हे पाहता छान आहे खर पाहायला गेलं तर या संपूर्ण परिस्थिती अपेक्षा करताय नगराध्यक्ष स्पदासाठी असणारा उमेदवार करताय आपला नगराध्यक्ष कसा असावा हा तुम्हाला काय वाटतं आणि सगळ्या म्हणजे माझ्या त्यापासून बचाव केला पाहिजे त्याचा आणि आपल्या गावात ती अशी जी म्हणजे आपली जे व्यसना दिन ती स्थळ वगैरे बंद केली पाहिजे माझ्या मताने गावचा विकास खर पाहायला गेलं तर जो उमेदवार आहे त्याच्याकडून व्यसनाधीन जी ठिकाणं आहेत जी दोन नंबर छाट आहेत ती कुठेतरी बंद होईल अशी अपेक्षा या स्थानिक मतदारांकडून होतात आणि दुसरीकडे पाहायला गेलं तर संपूर्ण जिल्ह्याचा आढावा घेतला तर कोल्हापूर जिल्ह्यात जवळपास दहा नगरपालिका आहेत आणि तीन नगरपंचायत ती आहेत याची लढत जी आहे ती होताना आपल्याला पाहायला मिळते आणि कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात मोठी समजली जाणारी जयसिंगपूर नगरपालिका निवडणूक देखील ही हाय व्होल्टेज आपल्याला पाहायला मिळते कारण शिवसेना राजशी शाहू आघाडी आणि उबाटा शिवसेनेचा गट जो आहे तो या ठिकाणी एकत्र आहे आमदार राजेंद्र पाटील यळगावकर या यांची तर राजर्षी शाहू आघाडीच्या निमित्तानं हा गट एकत्र आलेला आहे आणि त्यांच्या विरोधात महा महा भाजप आहे राष्ट्रवादी आहे आणि त्याचबरोबर काँग्रेस देखील या ठिकाणी एकत्र आहे स्वाभिमानी शेतकरी संघटना या ठिकाणी एकत्र आहे आणि जयसिंगपूर नगरपालिकेमध्ये महायुतीतील भाजप राष्ट्रवादी काँग्रेस आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि इतर घटक पक्ष एकत्र झालेले आहेत आणि त्यांच्या विरोधात गट जो आहे तो या निवडणुकीच्या रिंगणात आहे आणि त्याचबरोबर दुसरी नगरपालिका पाहायला बघायला गेलं तर कागल नगरपालिकेची निवडणूक तितकीच महत्वाची आहे कारण या ठिकाणी महायुतीत मध्येच लढत होताना पाहायला मिळते माजी खासदार शिवसेनेचे संजय मंडलिक यांच्यासोबत उभाटाचा गट देखील या ठिकाणी एकत्र आलेला आहे काही जागांवर काँग्रेस देखील या ठिकाणी एकत्र आले त्यांच्या विरोधात कुठंतरी राजकीय कट्टर विरोधक जे होते ते या नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं एकत्र आल्या पाहायला मिळाले वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे या ठिकाणी एकत्र येऊन माजी खासदार संजय मंडलिक यांच्या विरोधात लढताना दिसले आणि मंडलिक यांच्या विरोधात हे लढत असताना देखील भाजपने या ठिकाणी उमेदवार उभा केलेला आहे मात्र प्रत्यक्षपणे राजे गट आणि मुस्लिम गटाला त्यांचा पाठिंबा असल्याचं या ठिकाणी दिसते आणि दिसते त्यामुळे इथली निवडणूक जी आहे ती हाय वोल्टेज होताना आपल्याला पाहायला मिळते त्याचबरोबर चंदगड नगर पंचायतीमधील निवडणूक देखील तितकीच हाय व्होल्टेज आहे कारण त्या ठिकाणी देखील महायुती एकमेकांच्या विरोधात आहे कारण राज्यातील पहिल्या दोन राष्ट्रवादी ज्या एकत्र याची घटना घडली असेल तर ती चंदगडमध्ये घडलेली आहे दोन्ही राष्ट्रवादी गट जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत माझे आमदार राजेश पाटील तर विधानसभा निवडणुकीच्या उमेदवार राष्ट्रवादी शरद चंद्र पवार पक्षाच्या डॉक्टर नंदाताई बांबोळकर या ठिकाणी राजेश पाटलांच्या सोबत एकत्र येऊन आघाडी केलेले आणि त्यांच्या विरोधात भाजपचे सहयोगी हो आमदार शिवाजीराव पाटील यांच्या विरोधात लढताना दिसत आणि दोनच दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चंदगडमध्ये सभा घेऊन विकासाचं ग्वाही जी आहे ती देवेंद्र फडणवीस यांनी दिली होती आणि त्याचबरोबर मुरगुडमध्ये देखील प्रतिष्ठापनाला लागलेली आहे माजी खासदार संजय मंडली भाजप विरुद्ध दोन्ही राष्ट्रवादी या ठिकाणी लढत होताना पाहायला मिळते आजऱ्यामध्ये तारराणी आणि तारा आणि भाजप विरुद्ध महाविकास आघाडी अशी थेट लढत होताना दिसते मलकापूरमध्ये देखील तीच परिस्थिती आहे महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी थेट लढत दिसते पन्हाळा नगरपालिकेमध्ये जनसुराज्य विरुद्ध शिवसेनेचा उभाटा गट असा लढत होताना दिसते पेटवडगाव मध्ये देखील महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत होताना दिसते आतकळले नगरपंचायतीमध्ये भाजप विरुद्ध शिवसेना शिंदे गट अशी लढत होताना दिसते हुपरी नगरपालिकेमध्ये भाजप शिवसेना यांची युती आहे आणि त्यांच्या विरोधात महाविकास आघाडी आहे कुरुंदवाडमध्ये महायुतीमध्ये काही नेते आहेत ते एकत्र आले आहेत तर काही विरोधात आहेत येड्रावकर गट आणि भाजपचा गट एकमेकांच्या विरोधात आहे शिरोळमध्ये देखील तीच परिस्थिती आहे ऐकून जर पाहायला गेलं तर जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी महायुती काही ठिकाणी एकत्र आहे तर महायुती महाविकास आघाडी देखील आहे प्रत्यक्ष उद्या या निवडणुकीचा मतमोजणी प्रक्रिया आहे ती पार पडणार आणि या निकालानंतरच जिल्ह्यातील नगरपालिका आणि नगरपालिकेंचं भवितव्य आहे ते आपल्या समोर येणार आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसा सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका